छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्रात बैलपोळा हा सण श्रावणी अमावस्येच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैल हा परिश्रम, भक्ती आणि त्याग याचं प्रतीक आहे. बैल बळीराजासाठी राबराब राबणाऱ्या बैलासाठी हा सण साजरा करत वर्षभर शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या बैलाला पोळ्याच्या दिवशी आंघोळ घालून रंगरंगोटी सजावट करून डोंगरगाव येथे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मोठ्या जल्लोषात हलगी आणि सनईच्या तालावर बैलांची मिरवणूक काढून वाजत गाजत डोंगरगाव येथील मारुती मंदिर आणि महादेव मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला प्रदक्षिणा घालून बैलपोळा सण साजरा केला. प्रत्येकानं आपापल्या बैलांना आरती ओवाळून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आलाय. पोळ्याचे मानकरी यांच्या हस्ते वेशीला बांधलेले तोरण हे तोडण्यात आले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.